असं म्हणतात की प्रत्येक पुरुषाच्या मागे, यशस्वी पुरुषाच्या मागे यशस्वी स्त्रीचा हात असतो, तर तुमचा काय हात आहे देडे सरांच्या पाठीमागे?
अर्थातच माझा हात असल्यामुळेच आज सरांना म्हणजे एवढे सत्कार हे मिळत आहेत असं मला वाटते. कारण मी पूर्ण घराचं म्हणजे घर संसार, लेकरांचं पूर्ण जबाबदारी मी सांभाळलेली आहे इतके दिवस. सर नेहमीच सामाजिक कामामध्ये, संस्थेच्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळे घरात त्यांचं कमीच लक्ष असायचं आणि घरातली सगळी जिम्मेदारी मीच पार पाडली इतके दिवस.
नाही, पण आता एवढं कार्य करत असताना तुम्हाला थोडा वेळ मिळाला सरांचा, कधी तुम्हाला असा त्रास जाणवला का त्यांचा?
नाही नाही, ते एक माणूस म्हणून खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि नवरा म्हणून पण खूप चांगले आहेत ते. असे स्वभाव पण त्यांचा मनमिळाऊ किंवा मला समजून घेणारा, मला माझ्या सुखदुःखात मला वेळोवेळी माझ्या पाठीशी नेहमी कुठल्याही सुखात म्हणा दुःखात म्हणा ते सदैव माझ्या पाठीशी राहिलेले आहेत. कधी मला एकटा असं जाणू दिलं नाही. इतके व्यस्त जरी असले तरी वेळोवेळी ते माझ्या म्हणजे मला काही घरात अडचण असली तर मला ते नेहमीच वेळ देत आले.
मला सांगा, गेल्या 8 दिवसापासून सत्कारावर सत्कार, सत्कारावर सत्कार होत आहेत, काय वाटतं याबद्दल आपल्याला?
खूपच म्हणजे खूप छान वाटायला आहे की खरंच माझे पती किती महान व्यक्तिमत्व आहे हे मला आता जाणवायला आहे. म्हणजे इतके दिवस वाटायचं किती तुम्ही बाहेर बाहेर सारखं घरात लक्ष देत नाहीत, काय नाही, थोडं तरी घरात लक्ष देत जा किंवा काही मला काही आणायचं ठेवायचं असलं तर मग मलाच जावं लागायचं किंवा पोरांच्या मागं लागावं लागायचं. तर आज वाटायला खरंच ते बाहेर राहिल्यामुळंच आज हे मला त्यांचे एवढा छान कार्यक्रम, लोकांचं प्रेम, बाहेरच्या लोकांचं म्हणजे एवढं माहिती नव्हतं पण खरंच त्यांच्यावर खूप लोक प्रेम करतात हे मला आज जाणवायला.
तुम्ही पाहू शकताय pandurang dede सरांच्या मिसेसचा मेसेज जर नक्की तुम्ही चांगल्या पद्धतीने ऐकला आणि त्याचं जर अनुकरण केलं तर आपला सुखी संसार झाल्याशिवाय राहणार नाही. प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आहात, तर आपलं देडे सरांविषयी काय मत आहे, काय सांगू शकाल याबद्दल आपण?
सर, मला प्राथमिक विभागाचा चार्ज 2017पासून साहेबांनी दिला. मला त्यावेळेस ना खूप असं मी भीती माझ्या मनामध्ये निर्माण झाली की मी आता नेमकं काय करावं, कारण मला ऑफिशियल कामाचा कुठलाही अनुभव नव्हता. फक्त मी माझ्या वर्गापुरती मी शिक्षिका होते. आता ऑफिशियल काम करायचं म्हणलं तर खूप अडचणी येत होत्या मला. त्यावेळेस देडे सरांनी एक मोठ्या भावासारखा खंबीर हात माझ्या पाठीशी ठेवला आणि सर म्हणले, मॅडम मी असताना तुम्ही कसलीही काळजी करायची नाही, कारण प्रत्येक कामामध्ये तुम्ही ज्यावेळेस मला हाक मारताल त्यावेळेस मी तुमच्या कामाला तयार आहे. आणि सरांनी तसंच केलं. 2017पासून 2024पर्यंत सरांनी मला प्रत्येक कामामध्ये खूप मार्गदर्शन केलं आणि सहकार्य केलं. एक महिला म्हणून मला अडचणी येत असताना सरांनी मला त्या ठिकाणी जाऊही दिलं नाही. ऑडिटचे कामं वगैरे असताना तिथे जेंट्स असल्यामुळं सर म्हणायचे, मॅडम सगळे कामं मी करतो, तुम्ही तिथे येऊ नका. अशा प्रकारचं सरांनी सहकार्य आणि मार्गदर्शन केलं आणि असंच सहकार्य आणि मार्गदर्शन सरांनी मला करत राहावं हीच अपेक्षा मी सरांकडून व्यक्त करते.